भोकरदन तालुक्यातील धावडा येथील श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा आणि श्री शिवाजी माध्यमिक विद्यालयात धावडा येथील शाळेच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस सहाशे एकोणवीस विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रात्यक्षिकासह योग शिक्षक श्री राहुल पवार आणि श्री भानुदास खडके यांनी मुलांकडून योगाची प्रात्यक्षिके करून घेतली आहे. तसेच संगीतमय वातावरणामध्ये मुक्त शारीरिक हालचाली, कवायती, कसरती, नृत्य आदींचे सादरीकरण करण्यात आलंय. मुलांनी सुद्धा उत्साहात सहभाग घेतलाय. यावेळी योग दिनाचं महत्त्व श्री सुरडकर सर यांनी विद्यार्थ्यांना सविस्तरपणे सांगितलंय. यावेळी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री कौतिक खडके, दत्ता ढाकणे, Madhukar Nikalje, Palkar madam, Kand madam, Kakade sir, Kad sir, Labade sir, Hegde sir, Pathan sir, Tarmule sir, Shirsat sir, Bodkhe sir, Angre sir, Sapkal sir, Bhalke sir, Gajanan Tabade sir, Borse sir, Rukmanbai Borade, Santosh Gadekar, Vishal Bhagwat, Dongre madam, Sapkal madam, school bus चालक मंडळी आदींची योग प्रात्यक्षिकांना उपस्थिती होती.
ओ. आता डोळे बंदच ठेवायचे.
आजच्या या जागतिक योग दिनानिमित्त श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा धावडा तसेच श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक शाळा, शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धावडा यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या आरोग्य जागतिक योग दिनानिमित्त मोठ्या उत्साहामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी उत्साहामध्ये योगा प्राणायाम करून आरोग्याविषयी व जागतिक योग दिनाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्वांचं योग, प्राणायाम प्राणायाम ध्यान धारणा या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मोठ्या उत्साहात आज साजऱ्या करण्यात आलेल्या आहेत.